राधानगरी तालुक्यात गेल्या 4 दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे संपूर्ण तालुका निसर्ग सौंदर्यानं नटला आहे. डोंगर दऱ्यांमध्ये हिरवळ पसरली असून अनेक ठिकाणचे लहान मोठे धबधबे प्रवाहित झालेत. विशेषतः देवगड निपाणी राज्यमार्गावरील सोळांकूर घाटातील छोटा धबधबा पर्यटकांचं नवं आकर्षण ठरतोय. राधानगरी तालुक्याला निसर्गाचं वरदान लाभलंय. पावसाच्या सुरुवातीनंतर संपूर्ण सृष्टी हिरवीगार झाली आहे. तर पांढरे शुभ्र फेसाळत कोसळणारं पाणी, डोंगरांवर चढलेली हिरवळीची शाल, सतत रिपरिपणारा पाऊस आणि धुकं अशा निसर्गाच्या कुशीत चिंब भिजणारे पर्यटक दिसत आहेत. सुट्टीच्या दिवशी तर तालुक्यात पर्यटकांची मोठी गर्दी होतीये. Kolhapur, बेळगाव, निपाणी, सांगली या ठिकाणाहून पर्यटक येत आहेत. निसर्गाच्या सान्निध्यात वेळ घालवत आणि ताणतणाव विसरून मुक्तपणे विहार करणारे पर्यटक अनेक निसर्ग सौंदर्यस्थळी सेल्फी आणि व्हिडिओ शूटिंग करताना दिसत आहेत. अनेक पर्यटक सहकुटुंब वर्षा पर्यटनाचा आनंद घेत आहेत. मात्र दुसरीकडे काही हुल्लडबाज पर्यटक रस्त्यावर वाहनं थांबवून हिडीस नृत्य करणं, धबधब्यात धिंगाणा घालणं असे प्रकार करतायत. त्यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होत असून स्थानिक नागरिकांमधून नाराजी व्यक्त होतीये. वनविभाग, पोलीस आणि महसूल प्रशासनानं अशा हुल्लडबाजांवर तात्काळ कठोर कारवाई करावी अशी मागणीही पर्यावरणप्रेमी करतायत. मनमोहक धबधबे आणि निसर्ग सौंदर्याचा अनमोल ठेवा पर्यटकांना आपल्याकडे आकर्षित करतोय. मात्र या स्थळांचं सौंदर्य टिकवून ठेवायचं असेल तर सर्वांनी संयम आणि शिस्त पाळली पाहिजे. त्याचप्रमाणे स्थानिक प्रशासनानं पर्यटकांसाठी ठिकठिकाणी आवश्यक सेवा सुविधा आणि पर्यटक मार्गदर्शन केंद्र सुरू केल्यास राधानगरी तालुक्याचं वर्षा पर्यटन केंद्र निश्चितच पर्यटकांची पहिली पसंती बनेल. B न्यूजसाठी राधानगरीहून श्रीकांत जाधव.